ही हा या मनातले प्रश्न आहेत, हे आपण डायरेक्टली नाही बोलू शकत. विकास हा दिसतोय समोर, सगळे खड्डे हे दिसतात, हाच विकास झालेला आहे.
त्यांनी त्यांचंच कारखाना उभा केलं, त्यांच्या डोडेरे उभा केल्या, त्यांचीच पाहुणरावळी कामाला लावली, सगळं त्यांच्यासाठी सगळं केलं. बाकीचे गोरगरीब जनता त्यांनी काहीच केलं नाही ना.
नाही नाही आम्ही मामांनाच मतदान केलं त्याच्या अगोदर पण पण मामांकडून इतका हे दिसत नाही आता.
बरं. नमस्कार दादा.
नमस्कार.
कसं आहे भवानीनगर? काय प्रगती आहे भवानीनगरची?
आहे तशीच आहे, मी बघतो तशी. व्यापार संकुलन आहे तसंच आहे. मी लहानपणी बसून बघतो या ह्याचं डेव्हलप नाही, कारखान्याचं डेव्हलप ज्यांनी केलं आहे त्याचं भविष्यात काहीच नाही. रस्त्याची तेच बोंब आहे.
मग अ, तुम्ही आतापर्यंत जो काही अ, मतदान केला, ज्यांना कोणाला निवडून दिलं जनतेने, त्यांचं सहकार्य तुम्हाला काही मिळालं? त्यांच्याकडून तुमच्या काही अ, अपेक्षा पूर्ण झाल्यात?
नाही झाल्या. त्यांनी त्यांचंच कारखाना उभा केलं, त्यांच्या डोडेरे उभा केल्या, त्यांचीच पाहुणरावळी कामाला लावली, सगळं त्यांच्यासाठी सगळं केलं. बाकीचे गोरगरीब जनता त्यांनी काहीच केलं नाही ना. कोणाचं गरीब गरिबाचा एखादा कुठं नोकरी लावला या, कोणाला तर बिझनेससाठी त्याला सहकार्य केलं या, का असं काहीच केलं नाही त्यांनी ना आजपर्यंत. म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचं ते कर्तव्य आहे ना, आणि त्यांनी ते केलं पाहिजे. फक्त मतदानापुरतं यायचं, मतदान मागायचं, मतदान झालं की परत इकडे फिरकायचंच नाही. मेन विषय काय माहिती आहे का, शाळा, पाणी आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत थोड्याफार शेतकरी लोकांना लागतात त्या, त्याच्यातच सुखसुविधा मिळली पाहिजे ना.
हं. नक्कीच, नक्की.
नाही त्या कोणाचे जाऊन द्या, हे राजकारणी लोक सगळी एकाच माळाचं म्हणे असतात. जो पण मतदान आहे तो पण येणार, मी असं करतो तसं करतो, कुणी काय करत नाही. आता शेवट जनताही ठरवून तशीच नोट राहून टाकायचं.
ठीक आहे, म्हणजे विकास विकास हा दिसतोय समोर, सगळे खड्डे हे दिसतात, हाच विकास झालेला आहे.
मग अ, काय काय तुमचं याच्यावर म्हणणं आहे की काय व्हावं?
नाही, कोणी आला तरी शेवटी तेच करणार. निवडून कोणी आला तरी फक्त वर्ण हे करायचं. विकास काय असा नुसतं नावालाच विकास आहे.
बरं, मग तुम्ही काय म्हणताय की ह्या इथपर्यंत अ, नेत्यांनी लक्ष दिलं पाहिजे, कार्यकर्त्यांनी इथपर्यंत.
त्यांचंच काम आहे ते, त्यासाठीच तर निवडून द्यायचं असतं ना त्यांना.
आता तुम्हाला काय वाटतं, कोणत्या अ, अ, कार्यकर्त्याकडून, कोणत्या नेत्याकडून हे सगळं अ, तुमच्या ज्या गरजा आहेत त्या भागू शकतात?
नाही नाही, कोणी आलं तरी तो विषय नाहीये. कोणी आलेला, कोणी जरी निवडून आलं तरी तो उमेदवार विजयी असणार. त्याने लक्ष घातलं पाहिजे, कोणी का निवडून येईना.
आ- आपण जनतेने कोणाला निवडून द्यायचं?
हा हा या मनातले प्रश्न आहेत, हे आपण डायरेक्टली नाही बोलू शकत. ते मतदान मतदानाच्या वेळेसच ठरणार काय आहे ते.
विकास मग बाकी चांगली काम केलं, बारामती चांगली डेव्हलप झाली. आता आमचा तालुका येतो इंदापूर तालुका. इंदापूरमध्ये आता हे मामांनी काही इतका विकास केलेला नाही, पण बारामतीमध्ये दादांनी पु- भरपूर विकास केलेला आहे.
बरं. अ, बारामतीचा विकास आहे, पण आता गावांमध्ये आणि अशा ह्या छोट्या छोट्या अ, सगळ्या गोष्टींमध्ये विका अ, अ, लक्ष द्यावं असं तुमची इच्छा आहे. आणि मग अ,
नाही नाही आम्ही मामांनाच मतदान केलं त्याच्या अगोदर पण पण मामांकडून इतका हे दिसत नाही आता.
बरं.
हां, त्याच्यामुळे मामा आता प्रत्येक सभेतच म्हणतात ना, माझंच काय आता खरं नाही राहिलं. मग आता आम्ही विश्वास ठेवायचा कोणावर?
मग द्यायचं कोणाला मतदान?
जनतेलाच प्रश्न पडला आहे की नाही? मग अ, आत्ता समोर इलेक्शन्स आहेत आणि अ, लोकसभेचे अ, जे कुठले इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये मग तुमचं काय ठरतंय?
त्याच्यामध्ये सुप्रियाताईच येणार.
मग दादांच्या बाबतीत आपण खूप जवळनं पाहिलेले अनुभव आहेत आणि त्यांनी क- कामकाज हे अ, चांगलंच केलेलं आहे आणि ते चांगलंच करत करत असतात, हे आतापर्यंतचा अनुभव.
मग अ, गावागावात पोहोचलेला हा आहे हा विकास?
आहे ना.
ज्या काही सुविधा आहेत त्या सामान्य जनतेपर्यंत, गरिबांपर्यंत पोहोचतात आहे?
ना. हो.
मग आता समोर पुढे इलेक्शन्स आहेत तेव्हा काय म्हणणं आहे तुमचं, कोणी?
दादा आहे की दादा म्हणजे बट पवारसाहेबांचेच हे मार्गदर्शन झालं, पण ते अजितदादांनी सगळं हे अ, अगदी चालवलं आणि अ, सगळ्या गोष्टी व्यवस्थित सगळ्या झाल्या.
म्हणलं. तर अ, काकांचं म्हणणं आहे की अजितदादांमुळे अ, जो काही डेव्हलपमेंट आहे तो शक्य झालेला आहे शरद साहेबांच्या अ, मार्गदर्शनाखालीच. तर अ, धन्यवाद काका तुमचं मत दिलं.
ठीक आहे.
अ, खासदारकीला सुप्रियाताईलाच बघायला आवडेल.
तर सुप्रियाताईंचं योगदान काय आहे इथे असं?
सुप्रियाताईंचं अ, योगदान आहे महिलांसाठी वगैरे, महिलांचं सशक्ती सशक्तीकरण वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचं योगदान आहे. आणि शिवाय कसं आता राष्ट्रवादी ग गटामध्ये दोन गट झालेले आहेत महत्त्वाचं म्हणजे, आणि दादांचं बी काम चांगल्या प्रकारे आहे, सुप्रियाताईंनी बी चांगल्या प्रकारे कामं केलेले आहेत.
बर.
तर येणाऱ्या ह्याला सुप्रियाताईलाच बघायला आवडेल.
कसं चाललंय वातावरण, कसं आहे?
चांगलं चांगलं आहे वातावरण दादांच्या बद्दल चांगलं आहे, अजितदादाच्या.
अजितदादाच्या. मग आता
पासून त्यांनी आम्हाला इथंच सहकार्य सगळ्या बाजूचं केलेलं आहे. अजितदादाचं नाव बी आहे, गाव बी आहे आणि काम बी आहे.
गावामध्ये काय काय कामं झाली त्यांच्या अ,
रस्त्याची कामं, लाईटची कामं, पाण्याची कामं, कुठली कोणाला मदत लागली तर लगेच करणार.
वा वा. आणि मग अ, आता पुढे काय म्हणताय, अ, कोणाची सत्ता यावी, कोण बसावं गादीवर?
नाही, गादीवर तर आता दादाच पैठण.
आतापर्यंत भवानीनगर या साईडमध्ये ajit dada pawar यांनी बऱ्यापैकी सुधारणा केलेली आहे. तर मग इथून पुढं ते प्रत्येकाच्या हि- हिशोबाने ज्याला जे कम्फर्टेबल झोनमध्ये जे सुधारणा करतात, इथून पुढं पण त्यांनी त्यांनाच मत द्यावं, जेणेकरून जे सुधारणा करतील.
ताईचं म्हणणं आहे की हिस्ट्री अशी आहे की अजितदादांनी इथे भरपूर लक्ष घातलेलं आहे अ, भवानीनगरमध्ये आणि चांगलं डेव्हलप केलेलं आहे. तर इथून पुढे अ, तसंच ते करणार आहेत किंवा त्यांनाच अ, मतदान करणार आहे आणि प्रत्येकाने अ, कामाचा विकास बघूनच करावं अशी त्यांची इच्छा आहे. धन्यवाद.